नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. कसे आहात सगळे? मी मस्त. बघा आज आमच्याकडे कसं वातावरण आहे बघा. असं हिरवं हिरवं झाडी आहे इथे अशी बाजूला आणि पाऊस येत आहे बरं का. हे बघा पाऊस येत आहे. <laughs> आता तुम्ही म्हणाल का हसलात, आमचा बंदर मोबाईलच्या खालून असं करून पाहत आहे म्हणून हसली मी एवढ्या जोराने. सॉरी. असं पाऊस येत आहे, असं आकाश बघा कसं काळा काळा झालं आहे बघा. असं वातावरण आहे, असं पाणी येत आहे. मी आता ब्लॉग बनवायला जातच होती वर, तर बघा हे असं पाण्याने केलं ओलं ओलं सगळं, ओलं चिंब. हे बघा कसं जायचं. तर मग आता इथेच आहे थांबली. बघा कसा सुहाना मोसम झालेला आहे आणि मी खालीच होती. आता पाऊस कमी झाला तर आली वर. पायऱ्या चढून चढून दम लागला मला. तर हे बघा असं वातावरण आहे आजचं, तसं थंडगारच आहे म्हणा. बघा एरिया बघा आमचा असा आहे आणि इकडे बघा असं आहे, थंडगार असा गार गार वारा लागत आहे. ते साध्या वरणाचं कुकर लावलं बरं का, इकडे भात बनवला, बिलकुल अर्धा वाटी भात बनवलेला आहे. <laughs> म्हटलं होऊन जाईल. तर अर्धा वाटी भात, साधं वरण आणि अंडा भुर्जी बनवणार आता जेवायला, पोळी. तर बघा आओ आओ केवढ्याचं
दस रुपये.
मग आपल्याला साधंच वरण, आज साधंच वरण बनवायचं होतं ना, मग कशाला आणून ठेवलं? हा
साध्या वरणातही टाकता येते, वरणातही पाहिजे.
साधं वरण अजून भाजी कशाची?
भुर्जी.
अंड्याची.
हम्म,
रोज रोज चिकन मटन अंडे भुर्जी सोयावडी हेच पाहिजे का? साधं जेवायला नाही पाहिजे?
ते आहे ना भाजी सकाळी ती.
मी खाऊ की उपाशीच राहू किती दिवस?
खा खाल नाही दुसऱ्या
हम्म माझ्या पोटाच्या नळ्या खराब झाल्या असतील का?
आग नाही दिसते.
पोट दुखते तर. हा, दवाखान्यात कधी नेणार मला मग?
पोटाच्या झाल्या आणि गळ्याच्या झाल्या.
दवाखान्यात कधी नेणार मला?
तोंडाच्या नाही झाल्या फक्त.
बघा बघा, मी म्हंटल दवाखान्यात कधी नेणार? हा, मला म्हणत आहेत पोटाच्या बी नळ्या खराब झाल्या आणि तोंडाच्या बी नळ्या खराब झाल्या म्हणत आहेत. मी असं काय बोलली बरं यांना? काहीच नाही बोलत बरं. स्वतःहून जाणून बुजून आग लावतात घरामध्ये आणि मग मला दोष देतात किती भांडण करते म्हणून. मी भांडण नाही करत बरं, मी चांगली आहे. हे काम यांच्याकडेच असते नेहमी, आपल्याकडे नसते. तेच करतात हे तोडाताडीचे काम, मी नाही करत. पण सांबार मस्त भेटला पण आहे ना, कोरडा कोरडा पाणी मारलेला नाही आहे, छान आहे, हिरवा हिरवागार बघा है ना.
हम्म.
राहील ना दोन दिवस,
हम्म.
टिकला पाहिजे.